39 सुटला या मैदानातील.
39 सुटला आणि 39 मध्ये लढत चालू आली. सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. सुंदर अशी गाडी पड्याला पळते. गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी सुसगावकरांचा बकासूर.
बघा लढत चालू आहे. किराशी लढत.
या ठिकाणी सोन्या ड्रायव्हर सोनगाव यांनी मागाशी सुंदर अशी गाडी पळवली. कोरेगाव हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी साज पळाला. उजवीला पळाला स्वराज आणि डावीला पळाला लाडू. सुंदर अशी गाडी पळवली सोन्या ड्रायव्हर सोनगावकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी अजय सेठ चव्हाण वळसे निनाम यांच्याकडून या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जावा.
गाडी वासरांनी मागणं.
गोळी ड्रायव्हर आपण 42 मध्ये गाडी आणाय जायचंय. गोळी ड्रायव्हर.